ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
धनंजय मुंडे, तुमचं फक्त पाच टक्के कारस्थान काढलंय, आणखी काढलं तर पंधराशे दिवस घरात लपून बसाल. नेमकं असं वक्तव्य कोणी केलं, का केलं, याबाबतचा हा माझा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय तिचा जागर न्यूज. बीड जिल्ह्यातील अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार प्रकरणात राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झाले असून यातून जुन्या प्रकरणांनाही पुन्हा तोंड फुटले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षाचे नेते शिवराज बांगर यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. धनंजय मुंडे, तुमचे केवळ पाच टक्के बाहेर काढलेत, आणखी काढले तर पंधराशे दिवस तुम्ही घरात लपून बसाल, असा तिखट शब्दात बांगर यांनी मुंडेंना इशारा दिलाय. बीडमधील अल्पवयीन मुलीच्या लैंगिक अत्याचार प्रकरणात धनंजय मुंडे यांनी भूमिका घेतल्याबद्दल बांगर यांनी त्यांचे अभिनंदन केले. मात्र जर तुम्हाला अन्यायाची चीड आणि न्यायाची चाड असेल तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात तुम्ही का बोलला नाहीत, असा सवाल बांगर यांनी उपस्थित केला. संदीप क्षीरसागर यांच्या सीडीआरची कॉल डेटा रेकॉर्डची मागणी करत असताना सरपंच देशमुख यांच्या हत्येनंतर वाल्मिक कराड एकवीस दिवस कोणाच्या संपर्कात होता याचेही सीडीआर बाहेर आले पाहिजे, अशी मागणी यावेळी बांगर यांनी केली. बांगर यांनी परळीतील सरपंच बापू आंधळे यांच्या खुनाचा कट कुठे शिजला असा प्रश्न धनंजय मुंडेंना विचारला. तसेच करुणा मुंडे यांच्या गाडीत बंदूक कोणी ठेवली त्यावेळचे सीडीआर तपासणे गरजेचे असल्याचंही ते म्हणाले. धनंजय मुंडे यांनी अन्यायाची चीड असेल तर देशमुख कुटुंबियांची भेट घेऊन त्यांच्यावरील अन्यायावर बोललं पाहिजे, मात्र केवळ मंत्रिपद गेल्याच्या नैराश्यातून ते बोलत सुटले असल्याचा आरोप बांगर यांनी केलाय. संतोष देशमुख यांच्या खुनानंतर एकवीस दिवस वाल्मिक कराड कोणाच्या संपर्कात होता? बापू आंधळे यांच्या खुनाचा कट कोणाच्या कार्यालयात रचला गेला याचे सीडीआर बाहेर आले पाहिजे, अशी मागणी शिवराज बांगर यांनी केली. याशिवाय महादेव मुंडे यांचा खून तहसील कार्यालयासमोर होऊन वीस महिने उलटलेत तरी आरोपी अद्याप सापडत नाही. आरोपी कोण आहेत हे सर्वांना माहीत असून त्या आरोपीचे आणि धनंजय मुंडे यांचे संबंध काय आहेत याचेही सीडीआर बाहेर आले पाहिजे, असा गंभीर आरोप बांगर यांनी केलाय. बीड जिल्ह्यातील एका खासगी कोचिंग क्लासमध्ये नीट परीक्षेची तयारी करणाऱ्या एका सतरा वर्षीय मुलीचा दोन शिक्षकांनी विजय पवार आणि प्रशांत खाटोकर लैंगिक छळ आणि छेडछाड केल्यानं जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. या दोन्ही शिक्षकांविरोधात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणी धनंजय मुंडे यांनी आरोपी शिक्षक विजय पवार हा आमदार संदीप क्षीरसागर यांचा राईट हँड असल्याचा आरोप केलाय. यावरून हे राजकीय युद्ध पेटलं आहे.
हा झाला राजकीय संभ्रम, परंतु जर अल्पवयीन मुलीवरती अत्याचार करणारे कोणाही आमदाराचे जवळचे असतील तरी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे. विरोधक आणि सत्ताधारी यांच्या या लढाईत सर्वसामान्यांचा बळी जातोय यात तीळ मात्र शंका नाही. त्यामुळं हे राजकारण गेलं चुलीत, पण त्या मुलीला न्याय मिळावा यात तीळ मात्र संशय नको आणि त्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे. ती खरं म्हणजे बांगर यांनी हे वक्तव्य करणं अत्यंत चुकीचं आहे, कारण जर एका मुलीवर अन्याय होत असेल आणि त्याबाबत धनंजय मुंडेंनी बोललं तर बांगर यांनी सुद्धा त्या घटनेचा, म्हणजे एका मुलीवर, अल्पवयीन मुलीवर अत्याचार होतोय त्या घटनेचा तपास यंत्रणेत जेवढी मदत व्हायला पाहिजे तेवढी व्हावी, ना की धनंजय मुंडेंचे उपटे काढून तुम्ही काय केलंय, तुम्ही यात बोलू नये असा सज्जड दमच दिलाय बांगरनी. जर आपल्याच पक्षातल्या आपल्या जवळच्या लोकांनी जर असं कृत्य केलंय तर जर राजकीय नेत्यांनी ह्याचा जाहीर निषेध करावा, ना की जो बोलतोय त्याची मागची सगळी गोष्टी काढण्यापेक्षा आत्ता त्या मुलीवरती काय झालंय हे पाहावं. परस्पर विरोधी जे तुम्ही राजकारण करताय ते अत्यंत निंदनीय आहे. बांगर असो किंवा मुंडे असो, अन्याय थांबवा. जागर न्यूज याचा नक्कीच फॉलोअप घेईल. नमस्कार, मी शर्वरी.